अकोला शहरात एका वयोवृद्ध व्यक्तीला अडवून त्यांच्या बॅगमधून रोख रक्कम आणि विदेशी चलन जबरदस्तीने हिसकावून पळ काढणाऱ्या तिघांना अकोला पोलिसांनी केवळ चोवीस तासात गजाआड केलं. तब्बल दीड लाखांचा संपूर्ण मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत.
अकोलामध्ये रविवारी रात्री एका वयोवृद्ध फिर्यादी मोटरसायकलवरून घरी जात असताना दोन अनोळखी आरोपींनी त्यांच्या विरुद्ध दिशेने येत त्यांना थांबविलं. त्यानंतर जबरदस्तीने त्यांच्या जवळील बॅग हिसकावून पळ काढला. त्या बॅगमध्ये तेरा हजार पाचशे रुपये रोख आणि शंभर अमेरिकन डॉलर्स होते. फिर्यादीने तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अकोला पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू करत चोवीस तासात तिघांना अटक केली. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, चोरीस गेलेली संपूर्ण रक्कम आणि डॉलर्सही पोलिसांनी हस्तगत केले आहेत. अकोला पोलिसांनी दाखविलेली कार्यक्षमता आणि वेळेत कार्यवाहीमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
पोलीस प्रशासनाने दाखवलेली तत्परता आणि अचूक कार्यवाही हीच गुन्हेगारीवरची कठोर प्रतिक्रिया. अशा गुन्हेगारांवर कठोर शिक्षा होणं ही काळाची गरज आहे. आणखी बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.